राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये राहण्याचा Rohini Khadse यांनी आता निर्धार केला. तर शरद पवारांच्या पक्षात रुळले असं महत्त्वाचं विधान देखील Rohini Khadse यांनी केलेलं आहे. तर संकट काळात शरद पवारांनी मदत केली असं देखील त्यांनी म्हटलंय. कार्यकर्त्यांमुळे एकटं वाटणार नाही असं Rohini Khadse यांनी म्हटलेलं आहे. तर राष्ट्रवादी पक्षामध्येच राहणार असल्याचा निर्धार त्यांनी केलाय. शरद पवारांनी अडचणीच्या काळात खूप काही मदत केल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांना एकटं सोडणार नसल्याचा पवित्रा आता Rohini Khadse यांनी घेतलाय. तर खडसेंशिवाय एकटं वाटतं पण कार्यकर्ते साथ सोडणार नसल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारधारेचा जो पक्ष आहे त्या पक्षासाठी मी इथे थांबलेली आहे आणि आदरणीय पवार साहेबांनी जे 3.5 वर्षामध्ये आम्हाला साथ दिलेली आहे ते साथ आणि त्यांच्या पक्षाची विचारधारा आजच्या दिवशी त्यांना सोडून जाणं मला मनाला पटत नाही आहे, त्यामुळे मी इथे थांबणार आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.